आता जर आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये इथं आता कोतवाली पोलीस स्टेशन जे आहे
हम्म.
हे या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आता आलोय आणि दुर्गा माता दौड जी शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं केली जाते ती वीस वर्षापेक्षा अधिकचा काळ झाला इथं सुरू आहे. आणि याच्यामध्ये या दुर्गा माता दौड चालू असताना कुणी काही लिहिलं असेल, काही रांगोळी काढली, पण तो जो काढल्यानंतर तो जो काही संशयित आहे तो पोलिसांच्या ताब्यामध्ये सकाळी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती. जर आपल्याला जर काही समाधान झालं नाही, जर संशयित कुणी जर पोलिसांच्या ताब्यात नसेल तर आपण पोलिसांना मागणी करतो, रस्ता रोको करतो, आपल्या भावना अनावर होतात, इथपर्यंत ठीक आहे. पण आज जे आपण जर पाहिलं तर पोलीस स्टेशनच्या जो बाहेर बोर्ड लावलाय त्या बोर्डवरती लिहिलेलं आहे, मेरा घर जला दो कोई शिकवा ना होगा, मुझे कत्ल कर दो कोई बदला ना होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, कोई समझौता ना होगा. म्हणजे असे आव्हान देणारे जे बोर्ड आहे किंवा चुकीचे जे मजकूर दिलेलं आहे ते चुकीचं आहे.
हम्म.
आणि ते पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी काढण्याकरता गेले, ते काढले नाही.
हम्म.
आणि आज कुठेतरी आता त्या मोर्चामध्ये ज्या वेळेला तिथं जे काय रास्ता रोको झाला तर तिथं पोलिसांवर सुद्धा हात उचलण्याचं काम झालेलं आहे. म्हणजे ही जी घटना आहे तर या अशा पद्धतीने कोणी करू नये, कायदा हातात घेऊ नये.
हां. पण जगतापजी, आमच्यापर्यंत अशी माहिती आली की रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंचं नाव लिहिलं होतं, मग विटंबना झाली म्हणून हे आंदोलन रास्ता रोको केलं आहे तरुणांनी.
आरोपी ताब्यात ना, समजा एखादी घटना घडली, जर आरोपी ताब्यात असेल तर मग दुसरा रस्ता रोकोची काय गरज आहे?
होय. हम्म हम्म.
जर संशयित जर पोलिसांनी सगळे ताब्यात घेतलेला आहे, घटना समोर आल्या आल्या सकाळच्या सत्रामध्येच झालेलं आहे ते,
हम्म हम्म. हम्म. होय. पण हां हां जगतापजी, तुम्ही जसं सांगितलं की मोठा बोर्ड लिहिलेला होता, तलवार उठेगी लिहिलं होतं, इतकं लिहिण्याची हिंमत येते कुठून?
तर रस्ता रोको करण्याची आवश्यकता काय?
पोलीस अशा तरुणांना आता ताब्यात घेतायत का?
हे पोलीस स्टेशनच्या बाहेर असा बोर्ड आहे, मग अजूनही पोलिसांनी त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही किंवा महानगरपालिकेने तो बोर्ड सुद्धा काढण्याची घेतले नाही.
होय.
पण मात्र शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे बोर्ड आहेत ते पोलिसांनी सकाळी स्वतःच्या हाताने उतरून घेतलेले आणि ज्याच्यावर काहीच मजकूर नाही, असा वादग्रस्त कुठलाच मजकूर नाही, त्याच्यावरती तो बोर्ड काढलाय.
पण हम्म. पण मग पोलीस पोलिसांशी तुमचं बोलणं झालं का? का त्यांनी ही भूमिका घेतली त्याबद्दल बोललात तुम्ही त्यांच्याशी?
पोलीस सगळे त्या घटनास्थळावरती आहेत, सगळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहे, तर ते आल्यावर त्यांच्याशी बोलणार का आम्ही?
हम्म.
शेवटी या सगळ्या बाबतीमध्ये कुठेतरी एक बाजूलाच फक्त न्याय देण्याचं काम चालू आहे पोलिसांचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.